राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक मुंबईत होत असली तरी Kolhapur आतील कणेरी मठावर साधू संतांची बैठक होतीये. या बैठकीला उपस्थित राहणं तितकंच महत्त्वाचं आहे, अशी भूमिका राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मांडली. दरम्यान, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या इतर कोणत्याही विकास कामांवर परिणाम होणार नसल्याचं नामदार सामंत यांनी स्पष्ट केलं. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज सकाळी कणेरी इथल्या सिद्धगिरी मठावर सुरू असलेल्या संत समावेश कार्यक्रमाला उपस्थिती लावली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मुंबईत कॅबिनेटची बैठक असतानाही आपण या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, याबाबत त्यांना विचारलं असता कॅबिनेटच्या बैठकीला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सदस्य उपस्थित आहेत. आपणही या बैठकीला जात आहोत, पण कणेरी मठावर सुरू असलेल्या साधू संतांच्या बैठकीला उपस्थित राहणं तितकंच महत्त्वाचं असल्याचं नामदार सामंत यांनी सांगितलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील इतर कोणत्याही योजनांवर किंवा विकास कामांवर परिणाम होणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्यामुळं, त्या निधीमुळं कुठच्याही योजनांवर, इव्हन उद्योजकांच्या इन्सेंटिव्हवर देखील परिणाम होणार नाही, याची दक्षता पूर्ण सरकारनं घेतलेली आहे.
महाराष्ट्रातील उद्योग परराज्यात जात आहेत, अशी टीका काँग्रेसचे नेते जयराम नरेश यांनी केली. याबाबत नामदार सामंत यांनी जयराम रमेश यांचा समाचार घेतला. ज्या व्यक्तीला महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती माहीत नाही त्या व्यक्तींनी महाराष्ट्राच्या उद्योगावर बोलू नये. महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या काळात परकीय गुंतवणूक कमी होत होती, पण महायुती सरकार सत्तेवर आल्यापासून परकीय गुंतवणूक वाढली असून मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसाय महाराष्ट्राकडे आकर्षित होत आहेत, असं नामदार उदय सामंत यांनी सांगितलं.